माझी क्षमता त्याला माहिती आहे सगळी, कळलं ना? मी केंद्रीय मंत्री आहे.
मात्र याच नारायण राणे यांना आता भाजपनं धक्का दिलाय. सध्या राज्यसभेतून 2 एप्रिलपर्यंत निवृत्त होणाऱ्या खासदारांपैकी 56 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. भाजपचे एकूण 28 खासदार यावेळी निवृत्त होत आहेत. भाजपकडून निवृत्त होणाऱ्या खासदारांमध्ये केंद्रीय मंत्र्यांचा देखील समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपनं तब्बल 7 केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी नाकारली असल्याचं दिसून येत आहे. विशेष बाब म्हणजे यामध्ये महाराष्ट्रातील वरिष्ठ नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली नाही. नारायण राणे हे MSME खात्याचे मंत्री आहेत. भाजपमध्ये येताच त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली होती. शिवसेना ठाकरे गट आणि उद्धव ठाकरेंवर टीका करण्याची एकही संधी ते सोडत नव्हते. ते सलग दुसऱ्यांदा राज्यसभेसाठी इच्छुक होते. मात्र यंदा भाजपनं त्यांना डावलत धक्का दिलाय. आता त्यांच्यासमोर रत्नागिरी सिंधुदुर्ग निवडणूक लढवण्याचा पर्याय असेल. पुन्हा मंत्री बनायचं झाल्यास त्यांना खासदार विनायक राऊत यांचा पराभव करावा लागेल. त्यामुळे त्यांच्यासमोर हे मोठं आव्हान असेल. राज्यसभा निवडणुकीत भाजपनं यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह व्ही मुरलीधरन, धर्मेंद्र प्रधान, राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर, मनसुख मांडविया, पुरुषोत्तम रुपाला, भूपेंद्र यादव या केंद्रीय मंत्र्यांना पुन्हा संधी दिलेली नाही. Bureau report, Maharashtra news 24.